नमस्कार, स्वागत आहे आपले आशूज किचनमध्ये. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण फोडणीचे ताक बनवणार आहोत. त्यासाठी मी घरी बनवलेले ताक घेतले आहे. कोथिंबीर, हळद, हिरवी मिरची आणि लसूण मी अशा प्रकारे बारीक करून घेतलं आहे. मीठ, तेल आणि जिरे मोहरी. फोडणीसाठी तेल टाकले आहे. तेल थोडे गरम झाल्यावर त्यात जिरे मोहरी आणि हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकली आहे. आता हळद टाकून कोथिंबीर टाकली आहे. त्यात थोडे पाणी टाकू आता आणि चवीनुसार मीठ टाकले. त्याला थोडी उकळी येऊ देऊ पाण्याला. आता त्यामध्ये ताक टाकू. आपल्याला हे ताक थोडं नॉर्मल गरम करायचं आहे, उकळू द्यायचे नाही, कारण उकळल्यामुळे ताक फुटू शकते. ताक आपले तयार आहे. त्याला आता खिचडी आणि चपातीसोबत आपण सर्व करू. धन्यवाद.